तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबरी आलेली आहे. होय, राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी एक मोठी खुशखबरी आलेली आहे. तर ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे आणि ही माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. शंभर टक्के ही माहिती खरी आहे. ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर कोणत्या कोणत्या महिलांना ऑगस्टचा हप्ता मिळणार, कधी मिळणार या संदर्भात सविस्तर माहिती समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर सर्वात मोठी आणि सर्वात मोठी खुशखबरी म्हणजे ऑगस्टच्या महिन्याचे तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहे. तुमच्या हप्त्यात आता वाढ होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर ऑगस्टचा हप्ता तुम्हाला गणेशोत्सवाच्या दरम्यान एकवीसशे रुपये मिळणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. तर खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर ऑगस्टचा हप्ता तुम्हाला आता गणेशोत्सवादरम्यान मिळणार आहे आणि ज्या महिलांना जुलैचा हप्ता मिळाला होता त्याच महिलांना हा ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे. आणि जर तुमच्या निकषाची तपासणी झाली असेल तर ज्या महिलांच्या निकषाची तपासणी झाली असेल, ज्या पात्र असेल, तर अशा महिलांना जून, जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकदाच गणेशोत्सवाच्या दरम्यान मिळणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडे आलेली आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला शंभर टक्के खरे व्हिडिओ पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.